वेगवेगळ्या गोष्टीसाठी हजारो कामगार या ठिकाणी काम करत आहेत. राम मंदिराच्या निर्मितीसाठी अगदी काही दिवसांची प्रतीक्षा जी आहे ती प्रत्येकाला लागलेली आहे. खरं तर मंदिराचं काम असेल किंवा फरशीचं काम असेल किंवा इतर जी छोटी छोटी कामं आहेत ती सगळी ही मंडळी कामगार मंडळी करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. मी ज्यावेळेस इथं फिरत होतो आणि मंदिराचं संपूर्ण कव्हरेज करत होतो त्यावेळेस मला दोन मराठी मुलं भेटली. खरं तर ह्यांचं त्यांच्याशी आपण चर्चा करूया. तुमचं खरं स्वागत आहे साम टीव्हीमध्ये. तुमचं नाव सांगा, पहिलं परिचय द्या दोघांचा.
रितेश मसने.
तुम्ही काय करता?
आम्ही लायटिंगचं काम करायला आलो आहे.
तुमचं नाव काय?
प्रवीण मसने.
म्हणजे दोघं भाऊ आहात.
हो, भाऊ आहे.
बरं, तुम्ही काय काम करत आहात इथं राम मंदिरासाठी?
राम मंदिरामध्ये जे परकोटा साईटचं आहे त्यामध्ये लाईट लाईटचं काम करतो आम्ही.
आता काम कुठपर्यंत आलेलं आहे लाईटचं?
लाईटचं काम सध्या चालू आहे, बावीस तारखेपर्यंत पूर्ण होईल.
संपूर्ण काम पूर्ण होईल?
संपूर्ण नाही, परकोट्याचा समोरचा जो भाग आहे त्याचं काम पूर्ण होईल.
हा जो दिसतोय ना तुम्हाला समोरचा भाग, हा जो समोरचा भाग दिसतोय ना तो पू- पूर्ण झालाय ना, तेवढेचं काम पूर्ण होऊन जाईल.
हा
प परकोट्याच्या भागाचं काम.
हां, परकोट्याच्या भागाचं काम पूर्ण.
तुम्ही कधीपासून इथं काम करत आहात?
आता गेले एक महिना झाला आम्ही येथे काम करायला सुरुवात केली.
म्हणजे जेव्हापासून लाईटिंगचं काम सुरू झालं तेव्हापासून तुम्ही इथं आहात?
हो, लायटिंगचं काम चालू झाले तेव्हापासून.
अच्छा, मला सांगा, खरं तर महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप अभिमानाची गोष्ट आहे, म्हणजे इंजिनियर्स असतील किंवा तुम्ही दोघं असाल, हे सगळे काम करतात, काय भावना आहेत तुमच्या नेमक्या राम मंदिराला घेऊन?
राम मंदिरामध्ये असं आहे की ज्यावेळी मस्जिद पाडली होती त्यावेळचे लोक जे बोलतात की आम्ही पाडण्यासाठी आम्ही काम केले, आणि आम्ही सांगू शकतो की आम्ही उ- मंदिर बांधण्याचं काम आम्ही आमच्या हाताने क केलेलं आहे, असं आम्ही पुढं सांगू शकतो का आम्ही पण मंदिरामध्ये काहीतरी हातभार लावलेला आहे.
तुमची निवड कशी झाली या ठिकाणी सगळं लाईटिंगसाठी?
तर आमचे मित्र आहे ना, त्यांचं त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे ना, तर त्यांनी आम्हाला फोन केला की राम मंदिरासाठी मदत हवी, तर बोललो आम्ही येतो. आम्ही अगोदर एक वर्ष झाला प्रयत्न करतोय की येथे यायचं आहे यायचं आहे, आता पोहोचलो.
अच्छा, म्हणजे ही खरं तर रामललाची इच्छा होती म्हणून तुम्हाला बोलून घेतलं असं वाटतं?
हो हो, सिग्निफाय कंपनी आहे, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट आहे, ते काम करत आहेत आणि आम्ही त्यांच्याकडून आलेलो आहे.
अच्छा, बरं, घरच्यांच्या काय भावना आहेत? म्हणजे तुम्ही घरून एक महिन्यापूर्वी आलेला आहात, पण आता तुम्ही जेव्हा घरच्यांना माहिती आहे की आपली मुलं राम मंदिरासाठी काम करत आहेत आणि पुढच्या काही दिवसांमध्ये उद्घाटन होणार आहे राम मंदिराचं, भावना काय असतात घरच्यांच्या?
घरचे खूप खुश आहेत की आमचे मुलं राम मंदिरामध्ये काम करत आहेत. त्यांना असं वाटतं की खूप चांगलं काम करतायत.
निश्चितच आपण जर बघितलं तर ह्या भावना आहेत या सगळ्या तरुणांच्या. खरं तर हे दोनही तरुण आहेत, नाशिकच्या इगतपुरीचे हे दोनही तरुण आहेत आणि हे राम मंदिराच्या कामामध्ये देखील ह्यांचा हातभार लागतोय. खरं तर प्रत्येकाची इच्छा असते की आपला कुठं ना कुठं फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपला देखील यात सहभाग असावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. या दोघांना ती संधी मिळाली आहे आणि त्याचं निश्चितच कौतुक आणि त्या दोघांनाही अभिमान असल्याचं त्या दोघांनी साम टीव्हीशी बोलताना आपल्याला सांगितलेलं आहे. कॅमेरामन राजीव गौतम समी, Pramod Jagtap, Saam T V news, Ram Mandir, Ayodhya.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.